सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव नगरपालिका शाळा क्रमांक 3 व शाळा क्रमांक 6 यांचे असलेल्या स्टोर रूमला आज बुधवार दिनांक 22 मे रोजी दुपारच्या 4च्या सुमारास अचानक आग लागल्याने यात शालेय साहित्यासह इतर वस्तू जळून खाक झाल्यानं यात शाळेचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. सदर घटनेची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिका अग्निशमन विभागाच्या गाडीसह वाहन चालक प्रशांत शिंदे, फायरमन घनश्याम कुर्हे, धनंजय सिंगर तसेच सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखाना अग्निशमन विभागाची गाडी घटनास्थळी तात्काळ दाखल झाली होती. त्यांनी सदरची आग आटोक्यात आणली आहे. सदर आग कोणीतरी लावल्याचा संशय शाळा प्रशासन व नागरिकांच्या वतीनं व्यक्त करण्यात आला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनीही देखील आग लागलेल्या रूमची पाहणी केली आहे. Nirbhid Kopargaon न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
आणि मी ऑफिसमध्ये इथं क्लर्क आहे. तर काय झालं, वरती आम्हाला वास आला, तर मग आम्ही खाली येऊन पाहिलं तर मोठा जाळ दिसला आणि इथं कोणतरी कपडा पण फेकलेला होता. आम्हाला असा शेक येतोय, म्हणजे कोणीतरी असं जाणून बुजून केलंय असं वाटतंय.
कधी झाला हा प्रकार?
हे आता 4:15 वाजता.
कोणती शाळा आहे?
ही 6 नंबर शाळा आहे, नगरपालिकेची 6 नंबर शाळा आहे.
कोणती नगरपालिका?
काय त्या रूममध्ये काय होतं म्हणजे स्टोर?
त्या रूम स्टोर रूम होता तो सगळा. त्यांनी आता निवडणूकचं इलेक्शन होतं ना, तर त्याच्यात सगळं सामान ठेवले होतं, स्टोर रूम होता तो.
ते सगळं जळालंय का?
हो, ते तेवढं जळालेलं ना असं बस.